मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची, दिलासादायक, आनंदयुक्त बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. त्या अगोदर आपणास पुन्हा एकदा विनंती आहे की आपण माझ्या व्हिडिओतील बातमीला फेक बातमी समजता, हे मुळात चुकीचे आहे. कारण मी एका मोठ्या जबाबदार पदावर काम केलं आहे, अनेक अधिकाऱ्यासोबत काम केलं आहे, त्यामुळे माझ्याकडे बातम्या त्वरित येतात आणि त्यामुळे मी देण्याचा प्रयत्न करत असतो, याचं मला भान आहे. तरी मित्रांनो, संबंधित व्हिडिओमधील बातमी ही खरी आहे, पण लोक खरी मानत नाहीत, कारण लोक जगात पैदलही चालू देत नाही आणि घोड्यावरही बसू देत नाही. संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर यांनी चांगलं काम करत असतानाही सुद्धा त्यांना वाईट ठरवलं, हे आपणास उदाहरण देऊन मी आजच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आताच्या घडीची मोठी बातमी. शेवटी मंत्रालयाच्या बैठकीत हा निर्णय झाला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, शेवटी मंत्रालयाच्या बैठकीत झाला निर्णय. आता तुम्ही म्हणणार की कोणत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाला, तर हा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारने आपल्या बैठकीत केला मोठा निर्णय मंजूर. आता हा निर्णय झाला मंजूर. काय आहे निर्णयात? या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होईल, या बाबत कोणता मोठा निर्णय झाला, चला तर जाणून घेऊया सविस्तर या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. मंत्रालयाच्या बैठकीत हा झाला निर्णय. भारत सरकारच्या कार्मिक मंत्रालयाच्या निमंत्रणावरून आज OPS जीर्णोद्धार संदर्भात एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत कार्मिक मंत्रिमंडळातील सदस्य आणि संघटनेचे शिष्टमंडळ या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत कर्मचारी संघटनेकडून मुख्य दोन मागण्या कार्मिक मंत्रालयासमोर ठेवल्या. दोन मागण्या मांडल्या. एक, जुनी पेन्शन योजना OPS पुन्हा लागू करण्याच्या दिशेने दिशेने ही बैठक महत्त्वपूर्ण प्रयत्न मानली जात आहे. OPS पुनर्स्थापनेची एक महत्त्वाची मागणी मांडली. स्वइच्छा निवृत्ती असो, सेवानिवृत्ती असो, VRS असो, कोणतीही योजना असो आणि अनिवार्य सेवानिवृत्ती असे सर्व प्रकरणामध्ये कर्मचारी योगदानाचा संपूर्ण परतावा मिळतो. पण NPS मध्ये कर्मचाऱ्यांना केलेले योगदान व्याजासह परत केले जातात. कोणत्याही परिस्थितीत कर्मचाऱ्यांचे योगदान वाया जात नाहीत. सरकारी योगदान सोडल्यावर OPS अंतर्गत 50% पेन्शनची हमी आहे आणि 50% निवृत्ती वेतनासह हमी आहे. महागाई भत्त्याची DA ची खात्री करावी. OPSच्या विद्यमान नियमानुसार पेन्शन प्रणाली लागू केली आहे आणि त्यामुळेच केंद्राने सुधारित योजना आणली आहे. याच्यात स्वइच्छा निवृत्ती ही एक महत्वाची मागणी होती. 25 वर्षाच्या ऐवजी 20 वर्षांच्या सेवानिवृत्तीचा VRS साठी मान्यता प्राप्त असावी. निवृत्तीच्या तारखेपासून नव्हे तर त्याच दिवसापासून पेन्शन सुरू झाले पाहिजे आणि सुरू करावे. OPS पुनर्संचित का करणे आवश्यक आहे हे शिष्टमंडळाने स्पष्टपणे सांगितलं. OPS pension ची हमी देते तर NPS बाजारावर आधारित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना असुरक्षित वाटते. NPS मधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळत नाही, ज्यामुळे आर्थिक स्थिरता निर्माण होते. अनेक राज्यांनी OPS पुनर्संचित करण्याच्या दिशेने मोठे पावले उचलली आहे आणि केंद्र सरकारकडूनही माता मागणी वाढत आहे. पुढे काय होऊ शकते? तर OPS समर्थक संघटनाकडून दबाव वाढेल. केंद्र सरकारवर यावर सकारात्मक निर्णय केंद्र सरकारला एक वेळ घ्यावाच लागेल. शासकीय कर्मचाऱ्यांना भविष्यात OPS लागू करण्याच्या दृष्टीने किंवा लाभ मिळवण्याची अपेक्षा वाढली आहे. मित्रांनो, करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.